शुभ सकाळ सर्वांना. तर झाली आहे माझी सकाळची सुरुवात आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मी आता करत आहे अवधूतला नाश्ता. पोरांना रोज भाजी पोळी पण खायचा कंटाळा येऊन जातो. सकाळी नाही तर तो थोडंसं खाऊन जातो, पण त्याला मी करत होते रव्याचे मेंदवडे. तर म्हटलं चला. तर सकाळ झाली का रोज चालूच असतं धावपळ, नाश्ता करायचा, स्वयंपाक करायचा, मुलांचं आवरायचं, भरपूर असं. आणि शाळा चालू झाली तर अजून काम वाढून गेलेले. तर जो सोप्यात सोपा नाश्ता आहे ना तो मी आज करून पाहिला, म्हटले चला. आणि बघा ना, अजिबात चिटकले नाही हाताला, एकदम सॉफ्ट असे मस्त रव्याचे मेंदवडे तयार झाले. आणि याच्यासोबत आपण चटणीसोबत खाऊ शकतो याला आणि छान पण लागतं. याच्यासंग आपली खोबऱ्याची चटणी करायची, खूप छान लागते इडलीची चटणी. तर नाश्ता झाला आणि इथं करते मी सकाळचा स्वयंपाक, कारण आज जायचे मला तिकडं गुलाबामध्ये राऊंडअप मारण्यासाठी. पाऊस उघडला आहे तर आज आम्हाला पहिले राऊंडअपचं काम करायचं आहे, बाकी सगळे कामं नंतर. तर इथं मी जी आपली मिरची असते फिकी ती मस्त परतून घेतली तोंडी लावण्यासाठी. कढी केली, दादूला परत भेंडी केली डब्याला, मेंदवडे झाले, चटणी झाली, पोळ्या झाल्या. तर भरपूर असं केलं आहे आता. तर आता भक्तीचं पण आवरायचं आहे अंगणवाडीचं आणि अवधूत पण जाणार आहे आता शाळेत. तर तो रेडी झालेला आहे, तो अजून त्याचं पॅकेज मिळालं नाही शाळेचं, त्यामुळं तर शाळेचं पॅकेज मिळालं नाही, त्यामुळं तो अजून कलरचे ड्रेस घालून जाऊ राहिला. आणि बघू शकता माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे, घरात स्वच्छ झाडून पुसून सगळं घेतलं आहे, सगळं व्यवस्थित क्लीन आवरलं आहे. आता मला जायचं आहे मळ्यामध्ये. आता इथं आमचं चालू आहे तणनाशक मारायचं काम आणि आज हवा नाही त्यामुळं मग पटकन मारून घेऊ राहिले. चौघं जण आहे आम्ही दोघं आणि गणपत भाऊ आणि अजून इथला एक भाऊ आहे दादा. तर आम्ही चौघं जण आता तणनाशक मारतोय. आणि बघा अशा प्रकारे चालू आहे आणि उडत पण नाही काही नाही, टोप्या अशा लावलेल्या आहे त्याला. तर आता काही निम्म झालं पण आहे, निम्मच राहिलेलं आहे. तर आज पाऊस पण नव्हती, हवा पण नव्हती, त्यामुळं हे काम आमचं मार्गी लागू राहिलं, तर बरं वाटू राहिलं आता. तर बघा आम्ही तणनाशक मारण्यासाठी अशा टोप्या आणलेल्या आहे, म्हणजे गणला त्या टोप्या जोडून द्यायच्या, जेणेकरून झाडावर उडत नाही आणि हुंडी छोटी असल्यामुळे आणि कवळी असल्यामुळं त्याची वाफ पण त्याच्यावर बसून द्यायला लागत नाही. तर बघा ह्या टोपीच्या साहाय्याने आम्ही राऊंडअप असं मारतोय व्यवस्थित, असं झाडाच्या थोडंसं बुडापर्यंत न्यायचं पण लांबूनच थोडंसं मारायचं आणि त्या पेशाने बरोबर कडेला उडतं आणि बरोबर गवत मारल्या जातं. तर आता बघू वावरात गेल्यावर कळेल 2 दिवसांनी की राऊंडअपचा काय असर झाला आहे काय नाही. तर अशा प्रकारे आमचं राऊंडअप मारायचं काम चालू आहे इथं.
तर आता आम्ही जेवण करायला बसलोय. आता निम्म राऊंडअप मारून झालंय, काही बाकी आहे, पण भूक लागली आता आम्हाला.
निम्म राऊंडअप.
जेव द्या ना हो. मस्त तळलेल्या मिरच्या, भेंडीची भाजी, कढी आणलेली आहे आता. तर काही बेडवर थोडीशी मेथीची भाजी टाकली होती, काही पालकाची. तर सासूबाई आता भाजी काढत होत्या. जेवढी निघेल तेवढी म्हणे 10-12 जुड्या तेवढ्या काढून घेऊ. आणि त्या दिवशी मी जी करून पाहिली ना भाजी आमच्या वावरातली, खूप छान लागली. तर म्हटलं चला काढा जेवढी निघेल तेवढी. तर अशी छान मस्त लाल कोराची भाजी आहे आमची. तरी तर संध्याकाळचे आता 6:30 वाजले होते आणि मी मळ्यातून आले आणि लागले स्वयंपाकाला. तर मी करत होते बाजरीच्या भाकरी आणि शेवग्याच्या शेंगा केल्या आहे. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक करून घेते, कारण परत उशीर होऊन जातो. आणि आज थोडं लेटच वावरातून आले, कारण राहिलेल्या परत हुंड्या होत्या थोड्याशा, त्या पण तुंडल्या. त्याच्यानंतर राऊंडअप पण मारलं आणि जी भाजी होती ती पण काढून घेतली आम्ही. आणि आता काय संध्याकाळचा स्वयंपाक करायचा, जेवण वगैरे करायचे आणि उद्याचे कामं परत नव्याने सुरुवात करायची. तर इथं चाललं होता संध्याकाळचा माझा स्वयंपाक. मी करते होते बाजरीच्या भाकरी आणि आपल्या शेवगाच्या शेंगा ज्या आहे काळ्या रशीत, तर ती भाजी केली मी. आणि तर चला आता इथं जी व्हिडिओ नीट करते, ही व्हिडिओ थोडा छोटीच होऊ राहिली, पण चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.